पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर या ठिकाणी माझी बहीण स्नेहल लेंगरे उभा आहे. त्याचबरोबर आमचे बंधू राजेश वडर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर या ठिकाणी उभा आहेत. आमचे मित्र आदरणीय निलेशजी येसुगडे यांच्या मातोश्री नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी घड्याळावर उभा आहेत राष्ट्रवादीकडून. त्यांच्या प्रचारार्थ आज परांजपे कॉलनी, जोशी वस्ती आणि दोन तीन ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं गेलो. खरं पाहिलं तर पलूस कडेगाव मतदारसंघ हा राज्याच्या कानाकोपऱ्यात गाजलेला मतदारसंघ आहे. आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारधारा असलेला हा मतदारसंघ आहे. परंतु या ठिकाणी त्यांच्या नावारूपाला येईल असा विकास या ठिकाणी त्यांच्या पश्चात झालेला नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक प्रभागामधून फिरत असताना साध्या ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ते, गटर, पाणी, हे जर त्या ठिकाणी आपल्याला मिळणार नसेल तर नेमकं स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षात आपण नेमका विकास केला काय, हा खऱ्या अर्थानं चिंतनाचा विषय आहे. अनेक विकासाच्या योजना राबवता आल्या असत्या, परंतु त्या खऱ्या अर्थानं राबवल्या गेल्या नाहीत. या मागचं नेमकं षडयंत्र काय आहे की पलूस कडेगावला विकासापासून वंचित ठेवण्याचं पाप कोण करतंय, ते खऱ्या अर्थानं आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून <clears throat> पलूसला जर या ठिकाणी महाराष्ट्रातलं स्वच्छ आणि सुंदर शहर करायचं असेल तर शिवसेनेचं या ठिकाणी धनुष्यबाण आणि निलेशजी येसुगडे यांच्या नेतृत्वाखालचं घड्याळ या चिन्हांना बटन दाबून आपण बहुसंख्य मताने आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी विजयी करावेत. नगर विकास खात्याच्या माध्यमातून आदरणीय चंद्रहारदादा पाटील यांनी नगर परिषदेच्या इमारतीसाठी पाच कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये पलूस शहराला सुंदर बनवण्यासाठी शेकडो कोटी रुपये आणून या पलूस शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर सुंदर शहर बनवण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. यासाठी पलूसकरांनी आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.